नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. तर आता आपण माशांचे पदार्थ बघत आहे, कारण थंडी आहे, थंडीमध्ये मासे छान मिळतात. तर आज एक प्रॉन्सचा पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे गार्लिक बटर प्रॉन्स. नवीन पिढीला आवडणारे अतिशय छान हे प्रॉन्स कसे करायचे आणि त्यासाठी घटक पदार्थ काय काय लागणार आहेत ते बघूया. आपल्याला बटर गार्लिक प्रॉन्स करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा प्रॉन्स हे मी साफ करून, म्हणजे असा धागा काढून त्याला मीठ आणि हळद लावून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात प्रथम लागणार आहे गार्लिक लागणार आहे, म्हणजे लसूण लागणार आहे, बटर लागणार आहे, चिली फ्लेक्स लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि तेल लागणार आहे आणि सीझनिंगसाठी मीठ आणि काळी मिरी पावडर लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण सगळ्यात प्रथम एका बाउलमध्ये प्रॉन्स घ्यायचे आहेत. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे प्रॉन्स असतात, ह्याला हळद मीठ, कुठल्याही माशाला हळद मीठ का लावायचं, तर त्या पाण्यामधले काही इन्फेक्शन माशांना झालेले असतात आणि त्याचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून हळद मीठ लावायचं. त्याचबरोबर मिरी पावडर लावायची. मिरी पावडर आप आपल्या आवडीनुसार, म्हणजे ज्यांना थोडं थोडंसं तिखट आवडतं त्यांनी मिरी पावडर थोडी जास्त घालायची आणि थोडं मी मीठ घालणार आहे, कारण मीठ आणि हळद लावून मी मासा हा धुतलेला आहे, त्यामुळं थोडंसं मीठ घालणार आहे. हे सीझन करून सगळं दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवणार आहे. एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे, कारण कसं आहे की बटर नुसतं टाकलं की बटर जळून जातं. तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये बटर टाकायचं आहे आणि आता भरपूर लसूण टाकायचं आहे. लसूण हा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण सीझन केलेले सगळे प्रॉन्स घालायचे आहेत. हे दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला सगळं लावून ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. पासले असले तरी छान लागते, कोथिंबीर नसेल तरी कोथिंबीर छान लागते. आणि चिली फ्लेक्स घालायचे आणि हे सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला कधीही प्रॉन्स जास्त शिजवायचे नसतात, साधारण एक ते दीड मिनटं प्रॉन्स हा शिजला पाहिजे.
आपले फ्रॉन्स दोन मिनटं छान शॅलो फ्राय झालेले. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. हा एक माशाचा स्टार्टरचा प्रकार आहे. तुम्ही पार्टीमध्ये ॲज अ स्टार्टर म्हणून सर्व करू शकता.